नमस्कार, पाहू शकता आपण म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा येथे म्हसवडपासून मायणी रोडला 2 किलोमीटरवर नागोबाची यात्रा भरलेली आहे. त्या यात्रेच्या इथं आलेलो आहे. इथं आज बैलगाडा शर्यत पण आहे आणि पाहू शकता माणदेशी खिल्लार कसं आहे. ह्याच्यामध्ये सलगरचा अंश जास्त वाटतो, कारण की सलगरसारखं हे वारा पडून घेत नाही माणसाचा. चपळ चलाक आहे, डोळे मोठे बाहेर, चित्रा कोसा खिल्लार, कोसा खिल्लारमधून आहेत. उंचीच्या प्रमाणात लांबी, मजबूत पायाला, खुराला, कातणीला जाड, मजबूत, चपळ चलाक, देखणं रूप, म्हणजे सिद्धापूर खान सलगर लाईन मिक्स क्रॉस आल्यासारखं पाहू शकता. मामा, ते पलीकडचं किती दाते? साई दाते. कशाला वापरला? अवताला. किती किंमत सांगताय? किती किंमत सांगितली तरी? आणि मधला खोंड? मधला खोंड किती सांगताय?
70.
70. आणि ह्याचे किती जाते?
80.
ह्या आदत आहे ते.
आजच आहे ते.
मालकाचं नाव पत्ता सांगा की.
आला का तुझं सांग. यशवंत बनगर.
हां,
यशवंत बनगर.
यशवंत बनगर.
हां, बनगरवाडी.
बनगरवाडी, तालुका मान, जिल्हा सातारा.
मान.
मोबाईल नंबर सांगा.
70 38.
70 38.
88 58.
88 58.
97.
97. पाहू शकता यांच्याकडं खोंड आहेत अशा प्रकारचे. जुनोनी, नागज, कलेढोण या भागात अशा प्रकारचे खोंड पाहायला भेटतात. पाठीमागे आपण गेलतो तेव्हा ह्या प्रकारचे ठेवणीचे, कलरचे, कातणीचे खोंड त्या भागात बघायला भेटले होते. पाहू शकता. दिले काय? कितीला दिले? 60ला दिला. किती जाते? जुळलाय. शेतीच्या कामाला वापरलाय. पाहू शकता 60ला दिला, जुळलेलं आहे पूर्ण. माप पाहू शकता. हा किती दाते आले मालक? साय दाते. दोन्ही बडाव आहेत. शेतीच्याच कामाला वापरलाय. ह्याचे किती सांगताय? 140. नाव पत्ता सांगा की. सचिन विरकर, राहणार विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर
87 66 73 66 41.
पुन्हा एकदा सांगा, पुन्हा एकदा मोबाईल.
87 66 73 66 41.
पाहू शकता, हा द्यायचा आहे. मध्यम उंची चप्पल चालक. पाहू शकता, माणदेशी खिल्लारमधून मोठा ओळ आहे लोखंडे यांचा. आता लागोपाठ भरपूर यात्रा आहेत लोकांसाठी. आता 26 ते 30 जत यात्रा आहे. तिथे कोसा, चित्रा कोसा, भरपूर खोंड, गाई, खिल्लार बैल भेटतात. त्याच्यानंतर 26 ते 2 तारखेपर्यंत पुसेगावची यात्रा आहे. 27ला पुसेगावची रेस बैलगाडा शर्यत आहे. पाहू शकता, 2 तारखेपासून जवळ्याची म्हसोबाची यात्रा आहे. जवळा, तालुका सांगोला येथे. तिथे पण कोसा खिल्लार तुम्हाला जास्त प्रमाणात भेटतात. 14 जानेवारी 2025पासून तुम्हाला विजापूर सिद्धेश्वराची यात्रा चालू आहे व तिथून पुढे सिद्धेश्वर सोलापूरची पण यात्रा चालू आहे. ज्यांना कोणाला चांगले खिल्लार घ्यायचे असेल त्यांनी या लागोपाठ येणाऱ्या यात्रेचा फायदा घ्या. चांगले खिल्लार खोंड, गाई, बैल तुम्हाला भेटतील. पाहू शकता. मालक, नाव सांगा की.
ज्योतिराम आबास लोखंडे.
गाव?
म्हसवड.
म्हसवड, तालुका माण.
तालुका माण, जिल्हा सातारा.
Mobile number?
9763710198.
किती घेता गाय भरवायला?
2000, 1500.
कुठली खाण आहे ह्याची? काय वंशावळ आहे म्हणजे?
सरगर.
सरगर.
या इकडे व्हिडिओ दाखवतो.
सलगरला आहे.
बैलाचा आलेला.
कुणाकडून घेतला हा?
धावतो यायचं.
त्यांच्या बंधुराज घेतला, ते गेला खाली तिकडे बघायला.
किती जाते ह्या?
चार दात.
चार दाते.
बैलाचा तुमच्या व्हिडिओ आलाय, धावतो तुम्हाला, इकडे या. मला ध्यानच नाही तुम्हाला बोलायचं.
पाहू शकता, मालकांनी नाव पत्ता सांगितलेलं आहे.
अहो, बैलाचं.